देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या लग्नामध्ये सेना, भाजप, राष्ट्रवादी सगळे नेते एकत्र आलेले पाहायला मिळाले. संजय राऊत, चंद्रकांत पाटील, छगन भुजबळ यांच्या एकाच सोफ्यावर बसून ते गप्पा गोष्टी करताना देखील पाहायला मिळाले. देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या लग्नामध्ये हा भेटीचा योग आलेला आहे. टीकेनंतर काहीच वेळामध्ये राऊत आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये छान गप्पा रंगल्याचं देखील इथे पाहायला मिळालं. अधिक माहितीसाठी थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्याकडे. चंदन, देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या लग्नामध्ये सगळेच नेते या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. काही वेळापूर्वी केलेली टीका आणि त्यानंतर रंगलेल्या गप्पा गोष्टी.
निखिला, खरं तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन नेते मंडळी आपली मैत्री किंवा आपले वैयक्तिक संबंध कसे टिकवतात याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. अगदी काही वेळापूर्वीच संजय राऊत आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये खरं तर शाब्दिक द्वंद्व झालं होतं, शाब्दिक वादावादी झाली होती आणि त्याच्यानंतर मात्र काही वेळातच या ठिकाणी लग्न सोहळ्याला दोघंही नेते एकत्र आले, दोघांनी हस्तांदोलन केलं आणि दोघं एकमेकांच्या शेजारी बसले. अर्थात त्यांच्यामध्ये नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ देखील होते. कृषी कायदे रद्द झाल्यानंतर आपल्याला शोक झाला हे बरोबर झालं नाही असं चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्याचा समाचार घेताना आज संजय राऊत असं म्हटले की जर चंद्रकांत पाटीलांना शोक झाला असेल तर त्यांना शोक संदेश पाठवेल. या सगळ्या राजकीय वक्तव्यानंतर पुढच्या काही वेळातच आमदार देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या लग्नाच्या सोहळ्याला हे दोन्ही नेते भेटले, दोघांनी एकमेकांकडे बघून हस्तांदोलन केलं आणि दोघंही एकमेकांच्या शेजारी बसले. छगन भुजबळ जे नाशिकचे पालकमंत्री आणि राजकीय दृष्ट्या भाजपचे वैरी आहेत ते सुद्धा या ठिकाणी बसले होते.
नक्कीच
त्याच्यामुळे वैयक्तिक कितीही भांडणं असले तरी हे नेते मंडळी या लग्न सोहळ्याला मात्र एकत्र असल्याचं बघायला मिळालं.
धन्यवाद चंदन एकूणच माहितीबद्दल. देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या लग्नामध्ये सेना, भाजप, एनसीपी सगळे एकत्र एका सोफ्यावर नेते या ठिकाणी बसलेले पाहायला मिळत आहेत. बुलेटिनमध्ये आपण इथे थांबूयात. नमस्कार.